नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला नागपंचमी विशेष लाडू बनवून दाखवणार आहे. आमच्याकडे दरवर्षी नागपंचमीला लाडवांचा हा पारंपरिक प्रकार बनवला जातो, तर ते कसं बनवायचं आज मी तुम्हाला दाखवते. लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही भातासाठी जो तांदूळ वापरता तो इथे घ्यायचा आहे. मी वाडा कोलम वापरते, तर वाडा कोलम घेतलेला आहे मी 1 कप. पहिल्यांदा तर ते आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता हे चोळून चोळून 2-3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. आता हे आपल्याला जवळजवळ 1 तास तरी भिजत घालायचे आहे. 1 तासानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ चांगले असे भिजलेले आहेत. आता हे तांदूळ एका सुती कापडावर असे काढून घ्यायचे आणि पसरवून घ्यायचे आहेत. हे जे पिठीचे लाडू आहेत ना, हे नागपंचमीला तर आम्ही करतोच, पण माझं माहेर आहे ना कोपरखैरण्याचं आहे, तर तिथे आमची रांजणबाईची साथ असते. त्या दिवशी तिला नैवेद्यासाठी म्हणून ही पिठीचे लाडू बनवले जातात. तर मी ही रेसिपी माझ्या आईकडून शिकलेली आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर तांदूळ सुकायला वेळ लागतो, तर मी हे रात्रीच सुकत घातले होते. सकाळी बघू शकता छान असे सुकले गेलेले आहेत. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर मी हे तव्यामध्ये घातलेले आहेत. आपल्याला एकदम मंद आचेवर हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. जवळजवळ 7 ते 8 मिनिटं तरी याला लागतात भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता एकदम हाय फ्लेम करून जाळायचे नाहीये, तर एकदम मंद आचेवर असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही याचा रंग बघू शकता, अगदी छानपणे असे हे तांदूळ भाजले गेलेले आहेत. हे बघा, आता हे थंड झाले की आपल्याला हे मिक्सरमध्ये घालायचे आहेत. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी आपली बारीक दळलं गेलेलं आहे. तर आता हे चाळून घ्यायचे आहे. कधी कधी कणी राहू शकते, तर जर जाडसर राहिलं ना पीठ तर लाडू नीट वळले जात नाही आणि खायला पण बरोबर लागत नाही. थोडंसं पावडर फॉर्ममध्ये पाहिजे, म्हणजे एकदम फाईन पावडर पण नाही पाहिजे, थोडंसं रवा आणि एकदम जाडही नाही पाहिजे. त्याच्यामुळे ना हे चाळणीतून असे चाळून घ्यायचं. आपले परफेक्ट दळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
हे बघा, छान असं दळलं गेलेलं आहे. आता मी याच्यात गूळ पावडर घालत आहे. म्हणजे समजा एक वाटी जर आपलं तांदूळची पिठी आहे ना, तर कमीत कमी अर्धी वाटी तरी आपल्याला गूळ पावडर घालायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग ते कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर जास्तही घेऊ शकता. तर पहिल्यांदा जी पारंपरिक पद्धत होती त्याच्यात आपला जो गुळाची ढेप असायची ती सुरीने कापून वगैरे मस्त अशी या पिठीमध्ये अशी मिक्स केली जायची. आता तर ही गूळ पावडर आलेली आहे, त्याच्यामुळे हे काम सहज होतं. तर हे बघा, याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालत आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आई बनवायची ना, तेव्हा तूप वगैरे नाही घालायची, नुसती आपली तांदळाची पिठी, गूळ आणि पाणी. चवही खूप छान लागायची. पण आता जसं जसं आपण खूप खूप रेसिपी बघतो तर चव वाढवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये काय पण घालतो. तर तूप घातलं तर अजून चव एनहान्स होते, त्याच्यामुळे मी तूप घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. काही जण दूधही घालतात, पण दूध घातलं तर लवकर खराब होण्याची शक्यता असते. हे आता सकाळी केले तरी आपण दिवसभर खाऊ शकतो, इव्हन दुसऱ्या दिवशीही खाऊ शकतो. छान राहतात 2 दिवस तरी. दूध घातलं तर आपल्याला ते लगेच खावे लागतात, म्हणून हे शक्यतो पाण्यानेच वळायचे. आणि हो, काही जण याच्यामध्ये खिसलेलं खोबरंही घालतात, खोवलेलं खोबरंही घालतात, पण मला ते आवडत नाही. हीच आपली पारंपरिक जी पद्धत आहे तीच मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी हे लाडू असेच बनवते. तर एक लाडू वळून झालेला आहे, असेच मी दुसरेही सर्व लाडू वळून घेते. आपण या लाडूचं प्रीमिक्सही बनवून ठेवू शकतो. म्हणजे पाणी घालायच्या आधी जे आपण पिठीमध्ये गूळ मिक्स करून ठेवला होता ना, ते प्रीमिक्स करून ठेवायचं. आपण फिरायला जाणार असलो तर बरोबर नेऊन फक्त त्याच्यामध्ये पाणी घालून लाडूच वळायचे असतात आणि पोटही भरतं आणि मुलांनाही छान आवडतात, आपल्यालाही आवडतात. त्याच्यामुळे तुम्ही प्रीमिक्स करूनही ठेवू शकता आणि टिफिनलाही बनवून देऊ शकता. तर असे आपले मस्त पिठीचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझे आजचे नागपंचमी स्पेशल पिठीचे लाडू तुम्हाला कसे वाटले? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.